ध्यान ध्यान हे प्रत्येकानं करणं फार गरजेचं आहे. शरीर, मन आणि बुद्धी या सगळ्यांचा विसर पडून फक्त अस्तित्वाची जाणीव होणं म्हणजे ध्यान होय. पुराण काळापासून आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की कितीतरी महान ऋषीमुनी अनेक वर्ष ध्यानस्थ बसत असत. तथागत गौतम बुद्ध देखील ध्यानमुद्रेत बसलेल्या त्यांच्या अनेक मूर्ती, चित्र आपल्याला आजही पाहावयास मिळतात. स्वामी विवेकानंद यांनीही ध्यानाची महती सांगितली आहे. भारताचे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले श्रीयुत नरेंद्र मोदी यांनी कन्याकुमारी येथे सलग पंचेचाळीस तास ध्यान केलं होतं. अशी या ध्यानाची महती मोठी आणि अलौकिक आहे. प्रख्यात वक्ते सरश्री यांच्यासोबत ध्यानस्थ बसण्याची, सरश्री यांचे अनमोल विचार ऐकण्याची, निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या पुण्यातील मनन आश्रमाच्या सुंदर आणि पवित्र भूमीवर रममाण होण्याची सुवर्ण संधी प्रत्येकाला उपलब्ध झाली आहे, जिथे आजवर लाखो लोकांना ध्यानातून जीवनाची नवी दिशा सापडली आहे. सदर कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असून येत्या तीस जून रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत मनन आश्रम पुणे येथे पार पडणार आहे.